हळू हळू.
लहाने साहेब, मला सांगा की आज काही तुम्हाला पोलिसांनी अटक वगैरे काय?
वंचित बहुजन आघाडीचा,
आज आम्ही रीतसर काल जिल्हाधिकारीला आम्ही त्या ठिकाणी नोटीस, आमचं निवेदन दिलं होतं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि आम्ही आज रीतसर त्या ठिकाणावर मागणी केली होती की पंकजा मुंडे पालकमंत्री जालन्याचे यांना आम्ही काळे झेंडे दाखवणार आहे. आणि आम्ही सगळी तयारी केली होती, आम्ही झेंडे सुद्धा आणले होते आणि आम्हाला तिथं पोहोचतो, आम्ही गविनी कामाने त्या ठिकाणावर पोहोचणार होतो, पण अचानकच त्या ठिकाणी इथले PI आणि DYSP त्यांनी आम्हाला आमचं लोकेशन ट्रॅप केलं आणि आम्हाला त्या ठिकाणावर मधात अडवलं आणि अडवून आम्हाला त्या ठिकाणावर त्यांनी अरेस्ट केलं होतं
हळू हळू.
वंचित बहुजन आघाडीचा,
आणि आम्हाला पकडलं होतं. आम्ही आमची रीतसर मागणी लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये आम्ही मागणी करीत आहे. ह्या इथला आयुक्त पोलीस प्रशासनाला हाताखाली धरून या ठिकाणी आमचा आवाज दाबण्याचा कोशिश करत आहे. गेल्या 28 वर्षापासून 1997 पासून बौद्ध समाजाची मागणी आहे, ती मागणी पूर्ण होत नसल्या कारणाने काही तरुण आमचे त्या ठिकाणावर आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे. कोणी रस्ता रोको, कोणी जीवाचा काही बरं वाईट होऊ नये त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ताकदीसह रस्त्यावर उतरलेली होती आज.
हळू हळू.
आणि आज आम्ही कोण्या परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे पालकमंत्री या जिल्ह्याची त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवणार होतो, कारण की आम्हाला वाटलं बहुजनाचे हे नेतृत्व आहे आणि हे लवकरात लवकर आमचा हे मागणी पूर्ण करीन, जगाला शांतीचा संदेश देण्याचा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसाठी एवढा संघर्ष करावा लागतो.
वंचित बहुजन आघाडीचा,
या जिल्ह्याला ही लाचारी गोष्ट आहे. या जिल्ह्यामध्ये पहिले पालकमंत्री या ठिकाणावर होऊन गेलेले, हो घातलेले पहिले पालकमंत्री जे होते अतुल सावे, त्यांच्यावर सुद्धा आम्ही मागणी केली होती, पण ती मागणी पूर्वी झाली नाही. दुसरे पालकमंत्री आमच्या जिल्ह्याला हो घालले होते ते एक सिल्लोडमधले अब्दुल सत्तार, त्यांनी सुद्धा आमची मागणी पूर्ण केली.
हळू हळू.
आता आम्हाला वाटलं पंकजा मुंडे पालकमंत्री आहे, बहुजनाची लेखबाळ आहे, बहुजनाची हे पालकमंत्री असल्या कारणाने आम्ही त्यांच्याकडे सुद्धा आमची रीतसर मागणी, आम्ही पहिला त्यांना अल्टिमीटर दिलं होतं.
वंचित बहुजन आघाडीचा,
नंतर काल जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सांगितलं की बाबा आम्ही असा असा हे प्रकार करणार आहे. त्यानंतर आम्हाला DYSP साहेबांचे फोन आले, पोलीस आमच्या घरी सुद्धा आले, पण आम्ही गमीने कामाने एका जागेवर सगळे कार्यकर्ते आम्ही बसलेलो होतो आणि आम्हाला थेट ते ध्वजारोहण झाल्यानंतर आम्हाला तिथं त्यांचा निषेध करत आम्हाला काळे झेंडे दाखवायचे होते. आज आम्हाला जरी पोलिसांनी ताब्यात घेतले असेल पण आम्ही आमची मागणी कायम ठेवणार जोपर्यंत त्या ठिकाणावर मूर्ती त्या मूर्तीचं
हळू हळू.
वंचित बहुजन आघाडीचा,
आणि आमच्या त्या बौद्ध मूर्तीचं आमचं जोपर्यंत तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्तीचं भूमिपूजन तिथं होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी अशा ताकदीसह रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. आमचा हे इशाराच आहे परत एकदा पालकमंत्र्याला आम्ही या जिल्ह्यामध्ये भटकू देणार नाही, म्हणजे भटकू देणार नाही.
लहाने साहेब, ह्या ठिकाण कुठलं होतं? तथागत गौतम बुद्धाची मूर्ती जी स्थापना करणार आहे, ठिकाण कुठलं होतं?
मोतीबाग तलावमध्ये आमची मागणी आहे आणि गेल्या 28 वर्षापासून आमची ती मागणी आहे आणि रीतसर मागणी आहे.
हळू हळू.
तिथं मंजुरी झालेली आहे म्हणतात, ते सगळं काय म्हणतात, पण आम्हाला कोणताही कागद त्यांनी हा बौद्ध समाजाला वाचून दाखवायला पाहिजे, त्याने बैठक घेऊन आम्हाला सांगायला पाहिजे की बाबा आम्ही अशा अशा स्थितीमध्ये काम चालू आहे.
वंचित बहुजन आघाडीचा,
बाजूला बघू शकता तुम्ही, ते जलकुंड केला त्यांनी, त्या जलकुंडाला कोणा कोणी अर्ज बी माग केला नाही तर ते जलकुंड त्या ठिकाणी केला. त्याचा काय आमचा विरोध नाही, ते जलकुंड केला त्याचं स्वागत आहे, पण आमच्या बौद्ध समाजाची ही मागणीला का विलंब लागत आहे, ही मागणी का टाळत आहे, हा आयुक्त या ठिकाणावर असा जातीवादी का वागत आहे आमच्या बौद्ध समाजाशी, याच्यासाठी आम्ही हे आंदोलन या आयुक्ताच्या विरोधात केलेलं आहे.
हळू हळू.
अगोदर तयार झाला होता त्या गौतम बुद्धाची मूर्ती अगोदरची मागणी.
वंचित बहुजन आघाडीचा.
कुंडाची कोणी मागणीच केली नाही, तर 19 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केलेले आहे. इथलं प्रशासक तर त्याच्या मानसिकतेचा आहे बौद्ध विरोधी, पण इथलं जे लोकप्रतिनिधी सुद्धा त्याच पद्धतीचे वागत आहे बौद्ध समाजाशी.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. मूर्ती अरे बसत कशी नाही, बसत कशी नाही? मोतीबाग तळ्यामध्ये तथागत भगवान बुद्धाची मूर्ती.
आम्ही 2 दिवसामध्ये आता बाळासाहेबांना आम्ही पत्र पाठवणार आहे, बाळासाहेबांची आम्ही भेट घेणार आहे, त्यांना सांगणार आहे.
मनपा आयुक्त होश में आओ,
आम्ही तर आता शासनाला, मुख्यमंत्र्याला असंच मागणी करत आहे या ठिकाणी की जिल्हा दलित विरोधी जिल्हा असं वाटतंय आम्हाला, कारण बौद्ध समाजाला या ठिकाणावर आम्हाला संघर्ष करावा लागतो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
एकूण तिकून आम्ही जर आमचा आवाज घेऊन आवाज जर उचलायची कोशिश करायला लागली तर त्या ठिकाणी पोलिसाला हाताखाली धरून दाबण्याचा प्रयत्न करावा.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो, मूर्ती अरे
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देणार आहे आणि बौद्ध समाजाला सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही त्या निवेदन देणार आहे आणि सांगणार आहे की या जिल्ह्याला तुम्ही दलित विरोधी जिल्हा आहे असा घोषित करा, अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
बसत कशी नाही, बसत कशी नाही? मोतीबाग तळ्यामध्ये तथागत भगवान बुद्धाची मूर्ती. मनपा आयुक्त होश में आओ, मनपा आयुक्त होश में आओ.